एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. सारे आदिवासी एक समान. या सरकारचं करायचं काय?
झिरवाळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही आदिवासी आमदार आणि महाराष्ट्रातल्या सर्व आदिवासी संघटना एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये जो काही पेसाचा विषय होता आणि धनगर आरक्षणाचा जो विषय होता, त्या विषयावर त्या ठिकाणी चर्चा झाली. त्या चर्चेतून सर्व आदिवासी संघटना आणि आपले सर्व आदिवासी आमदार यांनी ठरवलं की येत्या 30 तारखेला पूर्ण राज्यभरात रास्ता रोको आंदोलन करू. त्याचप्रमाणे माननीय नरहरी झिरवाळ साहेब यांनी मुंबईमध्ये गांधी पुतळा या ठिकाणी आज ते उपोषणाला बसले आहेत, आंदोलनाला. त्यांच्याच नेतृत्वाखाली आज नाशिक जिल्हाधिकारी या ठिकाणी आम्ही एक निषेध म्हणून आदिवासी संघटनांनी मोर्चा काढला. जो काही पेसाचा विषय, हे मिंधे सरकार वारंवार आदिवासींना वारंवार फक्त आश्वासन देत गेलंय. मिंधे, फसवणीस आणि अजित पवार या सर्वप्रथम या तिघाडी सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि यांनी जर लवकरात लवकर पेसा भरतीचा जो काही निर्णय आहे तो पूर्ण केला नाही, तर अजून या आदिवासी संघटना मोठ्या प्रमाणात प्रत्येक राज्यभरात, प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात रस्त्यावर उतरतील आणि या सरकारला या सरकारची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय आदिवासी, जय भीम, जय संविधान.
जय भीम. आज इथं जमण्याचं कारण असं की मिंधे सरकार हे धनगर समाजाला आदिवासी समाजामध्ये आणि जी पेसा भरती रखडली त्याची अंमलबजावणी करायचे जे कडू कारस्थान आहे आणि धनगरांना आदिवासीमध्ये जे सामील करायचे जे कडू कारस्थान आहे, ते कुठंतरी ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे. आणि धनगर समाज हा आदिवासी समाजाचे चालीरीती ह्या विभिन्न आहे आणि कुठल्याच पद्धतीने धनगर समाज हा आदिवासी समाज होऊ शकत नाही. हे कुठंतरी कारस्थान थांबले पाहिजे आणि आदिवासी समाज आणि धनगर समाज या दोन्ही समाजामध्ये जे लढत लावत आहे हे कुठेतरी थांबल्या पाहिजे. हे कुठेतरी थांबत नसेल तर हा आदिवासी समाज तुम्हाला तुमची जागा काही दिवसात दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.